नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महागाई भत्त्यामध्ये मोठी वाढ, लवकरच कर्मचाऱ्यांच्या खात्यात पैसे जमा. दोन हजार चोवीसची खूप मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. बातमी पूर्ण ऐकण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्यांचे आणि अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी सर्वात आधी मिळतील. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी आहे. सरकारने महागाई भत्त्यामध्ये म्हणजे डी एत वाढ करण्याची घोषणा केली आहे. दोन हजार चौदापासून कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ पगाराच्या पन्नास टक्क्यांपर्यंत डी ए दिला जात होता. आता जुलै दोन हजार चोवीसपासून या भत्त्यामध्ये आणखीन वाढ होणार आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ पगाराच्या पन्नास टक्के इतका महागाई भत्ता मिळत आहे. हा भत्ता दर सहा महिन्यांनी सुधारला जातो. यंदाच्या जानेवारी ते जून या कालावधीसाठी डी एमध्ये चार टक्क्यांची वाढ करण्यात आली होती. सरकारने आता जुलै दोन हजार चोवीसपासून महागाई भत्त्यामध्ये पुन्हा वाढ झाल्याचे संकेत दिले आहेत. या वाढीनंतर डी ए पन्नास टक्केपेक्षा जास्त होण्याची शक्यता आहे. ही वाढ अखिल भारतीय उपभोक्ता किंमत निर्देशांकावरती आधारित असेल. सध्याच्या नियमानुसार डी ए पन्नास टक्केपर्यंत पोहोचल्यानंतर त्यात वाढ करू नये अशी तरतूद आहे. मात्र सरकार या रचनेमध्ये बदल करण्याचा विचार करत आहे. त्यामुळे डी एची गणना झिरो टक्केपासून पुन्हा सुरू होईल, पण कर्मचाऱ्यांना एकूण वेतनामध्ये घट घट होणार नाही. सरकार मूळ वेतन आणि डी ए रचनेमध्ये सुधारणा करण्याचा विचार करत आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या सध्याच्या पगारामध्ये वाढ होईल आणि किमान मूळ वेतन हे सत्तावीस हजार रुपये करण्याचा प्रस्तावही विचाराधीन आहे. महागाई भत्त्यांव्यतिरिक्त केंद्रीय कर्मचाऱ्यांना इतर अनेक भत्ते आणि सुविधा मिळतात. त्यामुळे प्रवास भत्ता, घरभाडे भत्ता इत्यादींचा समावेश यामध्ये आहे. या सर्व भत्त्यांची मू रक रक्कम मूळ वेतनावरती अवलंबून असते. महागाई भत्त्यातील वाढ ही केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण त्यामुळे त्यांच्या मासिक उत्पन्नामध्ये लक्षणीय वाढ होत आहे. शिवाय या वाढीचा परिणाम त्यांच्या निवृत्ती वेतनावरती सुद्धा होणार आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांना लाभ होणार आहे. महागाई भत्त्यातील वाढीमुळे त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ होऊन त्यांचे राहणीमान सुधारेल. तसेच महागाई भत्त्याचा साम सामना करण्यास त्यांना मदत होईल आणि त्यामुळे सरकारच्या या निर्णयामुळे कर्मचारी वर्गाकडून याचे स्वागतच होईल अशी आपण आशा या ठिकाणी व्यक्त करूयात. त्यामुळे सरकारी जे काही कर्मचारी आहेत, ज्यांनाही हे अपडेट मिळालेली आहे, ज्यांना मिळाली नसेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.